नमस्कार, ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. रोटरी क्लब ऑफ ठाणे मिडटाऊनच्या अध्यक्षपदी वासंती गोकानी यांची निवड करण्यात आली आहे, तर सचिवपदी सिद्धार्थ सूर्यराव आणि कोषाध्यक्षपदी शिरीष केळकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या तिघांचाही इन्स्टॉलेशन सेरेमनी नुकताच ठाणे शहरातील शिवाई विद्यालयात संपन्न झाला. आगामी वर्षभराच्या कालावधीमध्ये वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, रात्रशाळांना विविध उपकरणं पुरवणं, शिक्षकांसाठी क्रिकेट प्रीमियर लीग, कर्णबधीर मुलांसाठी आर्ट एक्झिबिशन, त्याचप्रमाणे कर्णबधीर मुलांसाठी सेकंडरी स्कूल आणि ज्युनियर कॉलेज उभारण्याचा संकल्प असल्याचं यावेळेस वासंती गोकानी यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना सांगितलं.
खूप चांगलं काहीतरी करावं, मेकिंग अ डिफरन्स ह्या थीमवरती आम्ही चाललेलो आहोत. 2017-18 काहीतरी नवीन घेऊन येत आहे आणि ते नवीन काय आहे ते कालांतराने सगळ्यांना दिसेल. जास्त करून तर समाजाला उपयोगी येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला आम्ही पाठिंबा देणार आहोत.
रोटरी क्लब ऑफ ठाणे मिडटाऊनच्या माध्यमातून समाजासाठी अधिकाधिक उपयोगी कामगिरी व्हावी. रोटरीने आत्तापर्यंत सातत्याने समाजहितासाठी अतिशय महत्त्वपूर्ण उपक्रम राबवले आहेत. हीच पताका पुढे न्यावी अशी अपेक्षा यावेळी श्री मिलिंद बल्लाळ आणि भावी प्रांतपाल आशिष गांगुली यांनी व्यक्त केली.
रोटरी इंटरनॅशनल ही संस्था गेले 112 वर्ष संपूर्ण जगभरात 200 देशांमध्ये कार्यरत आहे. Rotary club of Thane Midtown हा त्याचाच एक भाग आहे.
Rotary International nowadays is the most best rated NGOs in the world from the Charity Commissioners of US. We are spread over more than 200 countries and having 1.2 million Rotary volunteers throughout the world.
Ashadhi एकादशीचा सण म्हणजे वारकरी संप्रदायासाठी भक्ती पर्वणी असते असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. प्रत्येक भाविकाला ओढ लागलेली असते ती विठुरायाच्या पंढरीची. विठुरायाच्या पंढरीला एकदा तरी जायचंच अशा प्रकारचा संकल्प भक्तगणांनी केलेला असतो. मात्र ज्यांना जमत नाही ते मग आपल्या जवळच्या विठोबाच्या मंदिरामध्ये जातात आणि आपल्या लाडक्या विठुरायाचं दर्शन घेतात. ठाणे शहरामध्ये आज आषाढी एकादशीचा सण अतिशय उत्साहाने साजरा करण्यात आला. ठिकठिकाणच्या विठ्ठल मंदिरांमध्ये आज सकाळपासूनच विठुनामाचा गजर सुरू होता हे चित्र बघायला मिळालं. आपल्या लाडक्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केल्याचं चित्र बघायला मिळालं. अनेक ठिकाणी शाळांमधून दिंडी काढण्यात आली होती. या दिंडीच्या माध्यमातून पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्यात येत होता. अनेक ठिकाणी भाविकांनी आपल्या विठुरायाच्या नामगजरासाठी कीर्तनाच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात केल्याचं बघायला मिळालं. आषाढी एकादशीचा दिवस म्हणजे उपवासाचा दिवस.
या दिवशी उपवास करून आपली सेवा विठुरायाच्या चरणी अर्पण करण्याचा प्रयत्न भाविकांचा असतो. अनेक घरांमधून अनेक भाविक या दिवशी आवर्जून उपवास करतात. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये उपवासाचे पदार्थ देखील आता बदलले आहेत आणि नेमकी ही गोष्ट लक्षात घेऊन आषाढी एकादशीनिमित्त ठाणे शहरातील सीझल्स देसी या हॉटेलने आषाढी एकादशीनिमित्त विविध आणि आगळे वेगळे पदार्थ इंट्रोड्यूस केले होते. सीझलर्स प्लॅटरवर चक्क साबुदाणा खिचडी, भगर, रताळ्याचा किस, बटाट्याची भाजी, साबुदाणा वडा अशा प्रकारचे पदार्थ या ठिकाणी उपलब्ध होते.
ठाण्यामध्ये सिझल देसी नावाचं रेस्टॉरंट चालवतो आणि आत्ता तुम्ही आज आपण आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपण इकडे आलेलो आहोत तुम्हाला दाखवायला की सिझल देसीमध्ये आपण काय वेगळं करतो. तर हे तुम्ही बघताय की आपण सिझलर, एक उपवासाचा सिझलर देतो इकडे, त्याच्यामध्ये वऱ्याचे तांदूळ, साबुदाणा खिचडी, बटाट्याची भाजी, साबुदाणा वडा, बटाट्याचा किस, रताळ्याचा किस आणि या सगळ्याच्याबरोबर दाण्याची आमटी आणि काकडीची कोशिंबीर. ही एक वेगळी संकल्पना आहे. आपण कायमच उपवास जेव्हा म्हटलं की उपवासाची निगडीत जे काही आयटम्स आहेत ते आपण नुसते खातो, पण आपण कधीच विचार केला नाही की ते आपण सिझलरवरती खाऊयात. आमचं सिझलर रेस्टॉरंट असल्याकारणाने आम्ही हा एक नवीन उपक्रम सुरू केला की ज्याच्यामध्ये आम्ही हे संपूर्ण जे काही पदार्थ आहेत ते आम्ही सिझलर प्लेटवरती दिलेले आहेत.
गेल्या काही वर्षांमध्ये खाद्यसंस्कृती बदलू लागली आहे आणि ही बदलती खाद्यसंस्कृती आता उपवासाच्या पदार्थांमध्ये देखील डोकावू लागली आहे. नेमकी ही गोष्ट लक्षात घेऊन आषाढी एकादशीच्या निमित्ताने सीझल्स देसीने हे सगळे आगळेवेगळे पदार्थ इंट्रोड्यूस केले. याला खवय्यांनी देखील चांगली दाद दिली.
उपासाचं सिझलर कन्सेप्ट नवीन कळली आणि खूप क्रिएटिव्ह वाटली आणि ऑफिसच्या लंच टाईममध्ये धावत पळत आले आणि चीज झालं. खरंच अप्रतिम हे आहे, एकदम खूप छान आहे, यम्मी.
2 मिनटं डिस्टर्बन्स होऊन तुमच्याशी बोलावं लागते. सो इतकं ते सुंदर याचा स्वाद घेण्याच्या मूडमध्ये आहे मी. सो मी तुम्हाला खरं सांगू की मला याचा चांगला स्वाद घेऊ द्या. सुंदर आवडलेलं आहे, खूपच छान, खूपच छान. म्हणजे वेल प्रेझेंटेड डिश आणि अत्यंत स्वादिष्ट, एवढंच मी म्हणू शकेन. आणि खवय्यांना खरोखर it's a paradise for food eaters.
आज सकाळपासूनच सिझल देसीमध्ये या सगळ्या पदार्थांची चव चाखण्यासाठी मोठ्या संख्येने खवय्ये येत होते. एक प्रकारे आषाढी एकादशीचा आनंद या सगळ्या पदार्थांमुळे दुप्पट झाला असं देखील काहींनी सांगितलं.
दिनांक 1 जुलै रोजी सहयोग मंदिर सभागृहामध्ये आषाढी एकादशीनिमित्त भक्तिगीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस प्रचलित भक्तिसंगीताबरोबरच कुर्ल्यामधील दीक्षित बुवांच्या काही सुंदर रचना देखील सादर करण्यात आल्या. त्यामध्ये निमिष कैकाडी, भाग्यश्री देशपांडे, धनंजय म्हस्कर, श्री गणेश जाईल यांनी गीतांना अनेक ठिकाणी रसिकांची दाद मिळवली. तसंच स्वर सावळकर, तनिष्का पोवळे आणि साहित्य विषे या तीनही बालकलाकारांनी आपल्या गायनाने रसिकांची मनं जिंकली. माझे माहेर पंढरी, अबीर गुलाल अशा दिग्गजांनी अजरामर केलेली गीतं यावेळेस सादर करण्यात आली. तसंच भाग्यश्री देशपांडे यांनी आपल्या गायनाने यावेळेस उपस्थितांची वाहवा मिळवली. अवघा रंग एकची झाला आणि विठ्ठलाच्या गजराने सर्व श्रोते यावेळेस अक्षरशः मंत्रमुग्ध झाले होते. या कार्यक्रमाला उत्तम तबला साथ श्री संतोष आकटे आणि श्री सचिन धुमाळ यांनी केली, तर हार्मोनियमवर श्री मंदार दीक्षित तर ऑर्गनवर श्री अंकुश दीक्षित होते. सूत्रसंचालन श्री निषाद जाईल यांनी केलं. नौपाड्यातील ज्येष्ठ नगरसेवक श्री संजय वाघुले आणि नगरसेवक श्री सुनेश जोशी तसंच इतर अनेक मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते.
निसर्गातल्या कणाकणात ईश्वराचा वास, फुला फुलातून दरवळणारा मोहक मंद सुवास, याच सुगंधातून वसे पूर्णत्वाचा ध्यास. देवभक्ती अगरबत्ती दे आनंद हमखास.
विविध सुगंधात उपलब्ध पितांबरी देवभक्ती अगरबत्ती आजच आणा घरात.
Zip your wallets, don't worry, money will travel swift and fast, 'cause TJSB का नया है ये magic Transapp app. Transapp Zap, Transapp app. एक ही वर्चुअल आईडी से ट्रांजैक्शन है secure and safe. Just tap the tab of Transapp app and make your life all sorted. पैसा आया, पैसा भेजा, हो गया चुटकी का खेल. सिंपल, इजी, फास्ट है ये Transapp, just like a finger snap. Transapp app, Transapp app.
बॅरॉन मेन्स स्टुडिओचा लग्न सराई धमाका, 50 टक्क्यांचा महासेल. किती? 50 टक्क्यांचा महासेल. हो, कुठलाही कपड्यांवर चक्क 50% ऑफ.
बॅरॉन मेन्स स्टुडिओ, ठाणेकरांच्या सेवेत पुन्हा एकदा नव्या रूपात, नव्या रंगात. अधिक व्हरायटी आणि तत्पर सेवेसह बॅरॉन मेन्स स्टुडिओ, एथनिक मेन्स वेअरचे भव्य showroom. Blazer suits, sherwani, Jodhpuri, Indo western, kurta suits, formal, party wear, shirts आणि ट्राउझर्सचे भव्य दुमजली शोरूम. बॅरॉन मेन्स स्टुडिओ, पुरुषांच्या खरेदीचा एक वेगळा अनुभव.
चला तर मग, वाट कसली बघताय? सहभागी होऊ बॅरॉनच्या 50% महासेलमध्ये.
बॅरॉन मेन्स स्टुडिओ, आमंत्रण हॉटेलजवळ, जिल्हा परिषदेसमोर, स्टेशन रोड, ठाणे. दूरध्वनी 022 2530 4837. बॅरॉन मेन्स स्टुडिओ.
वर्तकनगर परिसरातील कनेक्टिव्हिटीसाठी उभारण्यात आलेला जवळपास 150 फुटांचा टॉवर आज ठाणे महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन पथक, त्याचप्रमाणे फायर ब्रिगेडने काढला. पायाच्या बाजूला हा टॉवर कमकुवत झाला होता, अशा प्रकारची तक्रार प्राप्त झाल्यानंतर ठाणे महानगरपालिकेच्या पथकाने तातडीने या ठिकाणी धाव घेतली. आकृती कन्सल्टंट या कंपनीने कनेक्टिव्हिटीसाठी हा टॉवर या ठिकाणी बांधण्यात आला होता. आज क्रेन, त्याचप्रमाणे इतर साहित्याच्या सहकार्याने हा टॉवर काढून टाकण्यात आला. गेल्या वर्षी पारसिक बोगद्याची एक संरक्षक इमारत ढासळल्याने या ठिकाणी असलेल्या झोपड्यांचा प्रश्न ऐरणीवर आला होता. त्यामुळे या ठिकाणी असलेल्या 86 कुटुंबांचं स्थलांतरण करावं, अशा प्रकारची सूचना पुढे आली होती. मात्र त्यानंतर हा संपूर्ण विषय उच्च न्यायालयात गेला. त्यानंतर ठाणे महानगरपालिका आणि या ठिकाणी असलेल्या कुटुंबांमध्ये मोठ्या प्रमाणात वाद देखील झाले. मात्र आता यावर तोडगा निघाला आहे. या ठिकाणी असलेल्या 86 कुटुंबांचं स्थलांतरण आता रेंटल हाऊसिंग स्कीममध्ये करण्यात येणार आहे. त्यानंतर 5 महिन्यांनी या सगळ्यांचं BSUP येथे कायमस्वरूपी घरं देऊन स्थलांतरण करण्यात येईल, अशा प्रकारची लेखी हमी ठाणे महानगरपालिकेच्या वतीने उच्च न्यायालयात देण्यात आली आहे. या संदर्भात काल उच्च न्यायालयामध्ये न्यायमूर्ती श्री कर्णिक आणि श्री शेमकर यांच्या खंडपीठापुढे सुनावणी झाली. त्यानंतर या झोपड्यांवर कारवाई करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मरावे परी अवयव रूपी उरावे, अवयवदानाचा हाच संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन निघाले आहेत ज्येष्ठ समाजसेवक माननीय नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला. त्याचसाठी काढण्यात आली एक भव्य दिव्य रॅली.
अवयवदानासाठी सुरू आहेत ठिकठिकाणी जनजागृती सभा. लक्षात ठेवा, आपला अवयवदानाचा संकल्प वाचवू शकतो कुणाचे तरी प्राण, दूर करू शकतो कुणाचं तरी अपंगत्व अगदी कायमचं, फुलवू शकतो अनेकांच्या संसारात सुखाचे बगीचे. अवयवदानाच्या या महायज्ञात सहभागी व्हा. समाजरत्न श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या पुढाकाराने जनहितार्थ प्रकाशित.
अहो, आपण आपलं घर स्वच्छ, सुंदर, नीटनेटकं ठेवतो ना, मग आपण आपल्या शहराच्या बाबतीत उदासीन का? आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं ठेवणं ही आपली जबाबदारी आहे, हो ना? मग उचला फोन आणि विनापरवाना होर्डिंग्स, बॅनर्स कुठे दिसले तर 1800 222 108 या टोल फ्री क्रमांकावर कळवा किंवा 7506946155 या भ्रमणध्वनीद्वारे आपली तक्रार नोंदवा किंवा महापालिकेने तयार केलेल्या स्टार ग्रेड ॲप्लिकेशनद्वारे आपली तक्रार नोंदवा. त्याची दखल त्वरित घेतली जाईल. लक्षात घ्या, आपला छोटासा सहभाग आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं बनवू शकतो. जसं आपलं घर तसं आपलं ठाणे शहर.
खासदार श्री श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने मलंगगड परिसरातील मांगरुळ या गावामध्ये जवळपास 1 लाख झाडांचं रोपण करण्यात येणार असल्याची माहिती खासदार श्री श्रीकांत शिंदे यांनी आज एका पत्रकार परिषदेमध्ये दिली. मांगरुळ गावात 85 एकर वनजमिनीवर ही 1 लाख रोपं लावण्यात येणार आहेत. या संदर्भात जिल्हा प्रशासन, वन विभाग यांच्या समवेत झालेल्या एका संयुक्त पत्रकार परिषदेत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मांगरुळ येथील मोहिमेत 10,000 जण सहभागी होतील अशी माहिती दिली आहे. त्याचप्रमाणे या झाडांची निगा राखण्यासाठी विशेष मोहीम देखील राबवण्यात येणार असल्याची माहिती देखील श्री श्रीकांत शिंदे यांनी दिली.
मांगरुळला नेवाळीजवळ जे गाव आहे तिथे आपण 1 लाख वृक्ष रोपणाचं महाअभियान येत्या 5 तारखेला आपण करणार आहोत. 85 एकर जागेमध्ये हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपण करणार आहोत. त्यासाठी त्या दिवशी 10 ते 15 हजार लोक उपस्थित राहणार आहेत ह्या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमामध्ये.
ठाणे जिल्ह्यामध्ये यंदा चांगलाच पाऊस झाला आहे. जून महिना सरता सरता पावसाने हजेरी गाठली आहे आणि त्यामुळे ठाणे जिल्ह्याचा पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात सुटण्यास मदत होणार आहे. जुलै महिन्याच्या 3 तारखेपर्यंत 1006 मिलीमीटर एवढा पाऊस ठाणे जिल्ह्यामध्ये पडला आहे. गेल्या वर्षी आत्तापर्यंत पडलेल्या पावसाची आकडेवारी केवळ 637 मिलीमीटर एवढी होती. एकट्या ठाणे तालुक्यामध्ये 1057 मिलीमीटर पाऊस पडला आहे. त्यामुळे धरणांची पातळी देखील आता चांगलीच वाढली आहे. बारवी धरणामध्ये 54.7, तानसा धरणामध्ये 57.44, मोडकसागर धरणामध्ये 60.7 तर भातसा धरणामध्ये 49.98% एवढी पाण्याची पातळी आहे. त्यामुळे ठाणे जिल्ह्यावरचा पाणी कपातीचं संकट काही काळासाठी तरी टाळलं गेलं आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानच्या माध्यमातून आम्ही ठाणे शहरातील उत्तम बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Kondadev stadium, shop number 16, Cotton road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.